मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नेमकी शॉर्टलिस्ट लागणार आहे किंवा नाही आणि लागणार तर किती तारखेला, hall ticket, exam date, A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. आणि आता संपूर्ण या ठिकाणी ताकद लावायची मित्रांनो वेळ आलेली आहे, त्यामुळे आता संपूर्ण ताकद लावा. जे पण काही तुम्हाला करायचं आहे तर याच आता शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला करावं लागणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे मी नंतर करेल, बघू एक्झाम हॉल तिकीट आल्यानंतर करेल, वेळ नाही, वेळ नाही, नंतर वेळ नाही मित्रांनो. बावीसशे प्लस या ठिकाणी जागा ज्या आहेत, बावीसशे तेवीसशे प्लस जागा, ही जी संधी आलेली आहे पुन्हा येणे नाही. त्यामुळं आता जी पण काही ताकद लावायची ती आता संपूर्ण लावायची. आता हे जे काय आपण तुम्हाला तीन मुद्दे दिलेले आहेत, वन बाय वन आपण या ठिकाणी आता डिस्कस करूया. सर्वप्रथम या ठिकाणी शॉर्ट लिस्ट, शॉर्ट लिस्ट लागणार का याच्याबद्दल आपण बोलूया, त्यानंतर एक्झाम डेटबद्दल बोलूया. ठीक आहे, तर पहिली गोष्ट ताकद लावायची म्हणजे नेमकी आता करायचं काय, तर आता शेवटच्या दिवसामध्ये आपण काय करायचं मित्रांनो, बेसिक करण्यावर बिलकुल भर देऊ नका. आता बेसिकचा वेळ नाही. बेसिकचा वेळ कधी असतो, ज्यावेळेस तुमच्या या ठिकाणी फॉर्म भरण्याची डेट असते तिथून महिना एक पंधरा दिवस खूप झालं, ठीक आहे, या भरतीसाठी. परंतु आता तुमच्याकडे आहे मित्रांनो जी वेळ आहे ती तुमची आता आहे तुमच्या शॉर्ट नोट्स वाचण्याची. ओके, तुम्हाला सगळ्यांना मी शॉर्ट नोट्स दिलेले आहेत, तर आता फक्त काय करायचं, शॉर्ट नोट्स प्रत्येक विषयाचे मी दिलेले आहेत आणि प्लस काय करायचे मित्रांनो, तर या ठिकाणी जवळपास कमीत कमी शंभर प्लस आणि मी तर म्हणेल की दोनशे प्रश्नपत्रिका तरी तुम्ही सोडवा सोडवा. ठीक आहे, एक तर काय करा शॉर्ट नोट्स आणि दोनशे प्रश्नपत्रिका हेच तुम्हाला वाचवू शकतं. नाहीतर आता मी काहीतरी एकदम बेसिकच करत बसतो, अगदी एन सी आर टी वाचत बसतो, स्टेट बोर्डच वाचत बसतो, फेल. ओके, स्पर्धेतून बाद होण्याची लक्षणं आहेत, त्यामुळे आता त्याच्या नादी लागू नका. तुम्ही म्हणसाल सर तुम्ही काय या ठिकाणी म्हणजे असं काही प्रूफ गेलेलं आहे का? हो मित्रांनो, मी सांगितलेल्या नोट्स, मी सांगितलेली स्ट्रॅटेजी जर फॉलो केलं तर काय होतं हे तुमच्या समोर रिझल्ट आहे मित्रांनो. जसं की या ठिकाणी जर विद्यार्थ्यांनी अभिप्राय बघा तर अशा यांचा अभिप्राय की सर तुमच्या नोट्समुळे मी एक्झाम पास झाले, म्हणजे आपले जे काही नोट्स आहेत किंवा आपलं जे काही या ठिकाणी स्ट्रॅटेजी आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा दुसरी विद्यार्थिनी आपली, तर या ठिकाणी प्रिया शेळके सर या ठिकाणी पिऊन अहमदनगर या ठिकाणी माझं काय झालं फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये या ठिकाणी नाव आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर सर माझं नाव शिपाई भरती जिल्हा धुळे जिल्हा न्यायालयामध्ये या ठिकाणी नाव आलेलं आहे. तर हे जर आपण बघितलं आपण दिलेल्या महत्त्वाच्या नोट्समधून सगळं आलं होतं. परेश सुनील पवार हे असे कित्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय केलं मित्रांनो, प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. त्यामुळं आता मनामध्ये शंका वाप म्हणजे घेऊ नका की या या मनुष्याचं आपण जर या ठिकाणी गायडन्स घेतलं तर या ठिकाणी सिलेक्शन होईल नाही होईल, तसं मनामध्ये काही प्रश्नच आणू नका, तो वेळच नाही. ठीक आहे, जे काय मी तुम्हाला सांगत आहे फक्त ते काय करा बिंदास शेवटच्या दिवसामध्ये मित्रांनो मनापासून काय करा फॉलो करा. काय करायचं आहे मनापासून या ठिकाणी काय करायचं मित्रांनो फॉलो करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी काय होईल तुमचा सुद्धा या पद्धतीने अभिप्राय येईल की thank you so much sir, तुमच्या नोट्समुळे या ठिकाणी माझा रिटर्न एक्झाम क्लिअर झाला आणि रिटर्न क्लिअर करायच्या या ठिकाणी जबाबदारी माझ्यावरती तुम्ही सोडवा. फक्त मी जे जे काय तुम्हाला सांगत आहे, ओके, मी जे जे काय तुम्हाला सांगत आहे ते फक्त काय करा तुम्ही आता फॉलो करा.
जाण्यापूर्वी अजून एक आनंदाची अनाउन्समेंट मी करतोय मित्रांनो. ओके, पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी आपण एक ऑफर ठेवलेली आहे की ज्यांच्याकडे कंटेंट नाही, क्वालिटी कंटेंट, प्रश्नपत्रिका विशेष करून, तर त्यांच्यासाठी फक्त शंभर रुपयामध्ये दोनशे प्रश्नपत्रिका सविस्तर स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला देत आहे. यामध्ये शिपाई भरतीच्या पण आहेत, लिपिक भरतीच्या पण आहेत, ड्रायव्हर भरतीच्या पण आहेत. अशा दोनशे प्रश्नपत्रिका फक्त शंभर रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटत आहेत. कसं घ्यायचं आहे तर फक्त शंभर रुपये बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तुम्हाला दोनशे प्रश्नपत्रिका ॲट अ टाइम सुरुवातीला सगळ्याच्या सगळ्या लगेचच या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. फक्त तुम्ही मन लावून त्या काय करायच्या मित्रांनो, म्हणजे असं म्हणायचं नाही की मी तर शिपाईचा फॉर्म भरलाय मग मी लिपिकच्या कशाला वाचू, तसं नाही. शिपाईचा आणि लिपिकचा जर सिलेबस बघितला मित्रांनो तर फक्त कॉम्प्युटरचाच एक्स्ट्रा प्रश्न आहे. त्यामुळे शिपाईवाल्यांना तुम्हाला एकशे वीस प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, तुम्ही लिपिकच्या सुद्धा तीस प्रश्नपत्रिका सोडवायच्या. म्हणजे तीस प्रश्नपत्रिका म्हणजे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये लिपिकच्या नव्वद नव्वद प्रश्न आहेत. ओके, म्हणजे एवढा त्यामध्ये मागील झालेल्या प्रश्नपत्रिका पण आहेत, संभाव्य प्रश्नपत्रिका आहेत अभ्यासक्रमावर आधारित, त्यामुळे त्याचा परिपूर्ण या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. तर ही ऑफर फक्त आपण काय करतोय पुढील अठ्ठेचाळीस तासापर्यंत ठेवतो आहे. त्यानंतर व्हिडिओ पाहत असाल तर एकदा या नंबरला कॉल करून विचारा की ऑफर ही चालू आहे का. आणि जर तुम्हाला वाटतं की मी मगाशी सांगितलं शॉर्ट नोट्स आणि प्रश्नपत्रिका, तुम्हाला वाटतं मला शॉर्ट नोट्स पण पाहिजेत, सगळे व्हिडिओ लेक्चर, बाकीच्या नोट्स पण पाहिजेत आणि ह्या दोनशे प्रश्नपत्रिका सुद्धा पाहिजेत आणि हे सगळंच पाहिजे कारण आपला रिझल्ट जबरदस्त आहे. तर काय करायचं मित्रांनो, तर हे फक्त तुम्हाला दोनशे चाळीस मध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. किती? फक्त दोनशे चाळीस मध्ये सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे. यामध्ये त्या दोनशे प्रश्नपत्रिका आता सांगितलेल्या त्या पण भेटतात, बाकी व्हिडिओ लेक्चर पण भेटतात, नोट्स पण भेटतात आणि प्रश्नपत्रिका पण भेटतात. हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता याच नंबरला मित्रांनो, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त दोनशे चाळीस फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तुम्हाला सगळं कंटेंट तात्काळ उपलब्ध करून दिलं जाईल. काही विचारायचं असेल तर याच नंबरला कॉल करा, व्हॉट्सअप करा. आता आपण पहिल्या मुद्द्याकडे येऊया की शॉर्टलिस्ट लागणार का. तर बघा, जाहिरातीचा तुम्ही सुरुवातीचा जरी पार्ट बघितला तरी तुमचा हा मुद्दा क्लिअर होऊन जातो मित्रांनो. उगीचच तुम्ही भरकट राहता युट्यूबला इकडं तिकडं, शॉर्टलिस्ट लागणार का, मग अभ्यास करू का नको, मग लिस्टमध्ये नाव आल्यावर मी करू. आज तुमचा सगळा डाऊट तुमचा क्लिअर करून टाकतो. पहिली गोष्ट बघा, ही जी जाहिरात आलेली आहे मित्रांनो आत्ताची लेटेस्ट ही जाहिरात जे की कुठली पण बघा, आता मी ही तुम्हाला दाखवतो लिपिकची. ओके, ही जी लिपिकची जाहिरात आहे मित्रांनो, ज्याला की या ठिकाणी भरपूर साऱ्या जागा आहेत. आता सध्या तुम्ही फॉर्म भरलेला आहे, लिपिक असो शिपाई असो आणि सगळ्याला लागू होतंय मी जे बोलतोय ते. जाहिरातीच्या पहिल्याच वेळेस काय लिहिलेलं आहे त्यांनी, ही जाहिरात कशासाठी प्रसिद्ध केलेली आहे मित्रांनो, तर ही जी काय ॲडव्हर्टाइजमेंट आहे, पब्लिकेशन ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट, ही कशासाठी पब्लिश केलेली आहे, for the preparation of select list and wait list. मग सिलेक्ट लिस्ट कोणतं मित्रांनो, शॉर्ट लिस्ट नव्हे, शॉर्ट लिस्ट वेगळं नाव आहे मित्रांनो, short list. Okay, short list वेगळं नाव. ह्यांनी काय सांगितलंय, सिलेक्ट लिस्ट आणि वेट लिस्ट of the candidate for post of clerk. Okay, हे तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे हे जी लिस्ट लागणार आहे ती तुमची रिटर्नमधून सिलेक्ट करण्याचीच काय झालेलं आहे मित्रांनो, ही ॲडव्हर्टाइजमेंट त्यांनी दिलेली आहे. आणि अजून दुसरा प्रूफ, एकावरती थांबायचं नाही, आता दुसरा प्रूफ मी तुम्हाला देतो. ह्या जाहिरातीला मी कम्पेअर करतो आपल्या जुन्या जाहिरातीच्या क्लर्कच्या जाहिरातीला. ओके, जुनी जी जाहिरात होती कुठली, चौदा जानेवारीला जी आली होती ही जुनी जाहिरात आहे. ठीक आहे, कोणती मित्रांनो, ही जुनी जाहिरात आहे. तर त्याच्याशी मी तुम्हाला तुलना करून दाखवतो. ही जुनी जाहिरात जवळपास या ठिकाणी ह्याची जी लिस्ट लागली होती जवळपास सदोतीस हजार पस्तीस सदोतीस हजार विद्यार्थी होते. त्यांना काय केलं मित्रांनो, तर त्यांना सांगितलं की अगोदर तुम्ही काय केलेले आहेत, तर अगोदर तुम्ही शंभर शंभर रुपये भरलेले आहेत. आता तुम्ही काय करा, हे जे काय पस्तीस हजार विद्यार्थी आहेत, ओके, पस्तीस सदोतीस हजार विद्यार्थी होते, तर तुम्ही काय करा, आता हे पस्तीस हजार विद्यार्थ्यांनी तुमचं नाव आलेलं आहे तर तुम्ही आता शंभर रुपये तर सगळ्यांनीच भरले होते. आता काय करायचं, तर आता तुम्हाला जर परीक्षा द्यायची असेल तर तुम्ही काय करा, आता चारशे चारशे रुपये भरा. ठीक आहे, काय करा, चारशे चारशे रुपये भरा. मग तुम्ही काय करचाल तर परीक्षेसाठी पात्र होचाल. मग हे चारशे रुपये त्या पस्तीस हजार विद्यार्थ्यांनी भरले का नाही, त्यातल्या फक्त सत्तावीस हजार विद्यार्थ्यांनीच काय केले, हे चारशे रुपये भरले. आणि त्यांचं मग काय झालं मित्रांनो, त्यांचं या ठिकाणी लिस्ट लागली. अशा पद्धतीने त्यांची काय झाली, या पद्धतीने लिस्ट लागली. मग ह्या सत्तावीस हजार विद्यार्थ्यांची काय झाली मित्रांनो, तर दहा ऑगस्ट रोजी या ठिकाणी काय झाला, पेपर झाला. तो पेपर सुद्धा मी तुम्हाला सोडवून दाखवलेला आहे, आपल्या युट्यूब चॅनलवरती तो सुद्धा उपलब्ध आहे. मग ह्या विद्यार्थ्यांनी, ह्या सत्तावीस हजार विद्यार्थ्यांनी काय केलं मित्रांनो, चारशे रुपये भरून, मुद्दा मी चारशे वरती भर देतोय, चारशे रुपये भरून काय केलं, परीक्षा दिली. किती, चारशे रुपये भरून परीक्षा दिली. आधी फक्त शंभर रुपये भरले होते, शंभर रुपये त्यांचं काम झालं नाही. सिलेक्शन लिस्टमध्ये नाव या ठिकाणी येण्यासाठी त्यांना काय केलं, म्हणजे सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आल्यानंतर परीक्षा देण्यासाठी त्यांना काय झालं मित्रांनो, चारशे रुपये परीक्षा फी भरावी लागली. फॉर्म फी फक्त शंभर रुपये होती, परीक्षा फी चारशे रुपये होती. परंतु आता झालंय असं, ही जी नवीन जाहिरात आलेली आहे, ही जी नवीन जाहिरात आलेली आहे, तर ह्या नवीन जाहिरातीमध्ये तुमच्याकडून किती रुपये घेण्यात आले मित्रांनो फॉर्मचे, तर इथं तुमच्याकडून मित्रांनो हजार हजार रुपये घेण्यात आले. किती, हजार हजार रुपये फी घेण्यात आली. मग आता हजार रुपये फी घेतल्यावर मग सिलेक्ट लिस्ट लिस्टमध्ये तुमचं सॉरी शॉर्ट लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला काय अजून दोन हजार भरायला होतील का, तसं नाही. ठीक आहे, हजार रुपये ऑलरेडी फी त्यांनी काय केलेली आहे मित्रांनो, कोणत्या हिशोबाने घेतली आहे, तर तुम्हाला या ठिकाणी परीक्षा देता यावी यासाठी त्यांनी फी घेतलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं आता मनामध्ये निगेटिव्ह जर विचार तुम्ही आणला तर काय होईल मित्रांनो, तुम्ही अभ्यासावरती लक्ष तुमचं उडून जाईल. अभ्यासावरचं लक्ष जर उडून गेलं तर काय होईल, तुम्ही या ठिकाणी अभ्यासच करणार नाही, बघू लिस्ट लागल्यावर. आणि लिस्ट तर या ठिकाणी लागण्याची शक्यता तर आपल्याला दिसतच नाही. ओके, शक्यता बिलकुल पण दिसत नाही, कुठल्याच लॉजिकने दिसत नाही. शिवाय न्यायालयाची परीक्षा आहे, न्यायालय एवढं अन्याय करेल असं तुमच्या तरी मनाला वाटतंय का, तर बिलकुल असं वाटत नाही. त्यामुळे हजार रुपये फी घेतली याचा अर्थ तुम्हाला परीक्षेला संधी भेटणार. त्या संधीचं सोनं तुम्हाला जर करायचं असेल तर या ठिकाणी आता शॉर्ट लिस्टची वाट बघू नका. आता तुम्ही वाट बघायची कशाची मित्रांनो, आता वाट बघायची डायरेक्ट एक्झाम डेटची. ठीक आहे, कशाची मित्रांनो, एक्झाम डेटची या ठिकाणी वाट बघायची. मग आता तुम्हाला सर <clears throat> एक्झाम डेट येणार कधी, तर बघा आता या ठिकाणी माझा जो अंदाज तुम्हाला सांगतो आहे की एक्झाम डेट जी या ठिकाणी येणार आहे ते मित्रांनो आता या लेटेस्ट मार्चमध्ये कधीही परीक्षा होऊ शकते. आता बऱ्याच जणांचा मग या ठिकाणी डाऊट येतो की सर आता दहावी बारावीच्या परीक्षा सुरू होतील. तर बघा कसं असतं, ही जी परीक्षा असते आपली स्पर्धा परीक्षेची जी परीक्षा असते ती कधी पण मित्रांनो संडेला असते. कधी असते मित्रांनो? मेजॉरिटी जर आपण बघितलं तर कधी असते? संडेला असते. त्यामुळं याचा काही ताण घेऊ नका की दहावीच्या सुरू होतील, बारावीच्या सुरू होतील, मग या ठिकाणी त्यांचा काही परिणाम आपल्यावरती होईल, सी बी एस सीचे एक्झाम, स्टेट बोर्डचे एक्झाम, तर त्याचा काही ताण मनामध्ये आणू नका. ठीक आहे, त्याचा आणि याचा तसा डायरेक्ट संबंध येणार नाही, कारण आपल्या ज्या परीक्षा असतात स्पर्धा परीक्षा, तर आपण कधी पण बघा मित्रांनो सॅटर्डे संडे, शक्यतो जास्त करून संडेला या ठिकाणी परीक्षा आपल्या येत असतात, त्यामुळे त्याचा ताण घ्यायची काही गरज नाही. ओके, आता या ठिकाणी जाहिरात आली होती मित्रांनो पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला. बरंच या ठिकाणी सगळी काय प्रोसेस झाली, डेट वाढवून पण झाली, त्यानंतर डेट वाढवली. ओके, आता या ठिकाणी पुन्हा आता ही जी काही प्रक्रिया आहे आता लांबणीवर जास्त जाण्याची कुठलीच शक्यता वाटत नाही. शॉर्टलिस्ट लागण्याची पण शक्यता मित्रांनो कुठलीच वाटत नाही, कारण ऑलरेडी तुमचे काय केलेलं आहे, हजार हजार रुपये फी या ठिकाणी काय केलेले आहेत मित्रांनो, घेतलेले आहेत ऑनलाईन फीचे. त्यामुळं हे सगळं मनामध्ये ठेवा, मनामधला सगळा निगेटिव्ह विचार बाहेर काढा आणि पूर्ण फोकस करा. उगीचच या ठिकाणी भरकटत राहिला तर त्यामध्ये नुकसान तुमचंच आहे, अशी संधी पुन्हा पुन्हा येणार नाही. फॉर्म भरलेला आहे, हजार रुपये ऑलरेडी तुम्ही भरलेला आहे. आता एकच काम करायचं, फक्त काय करायची, ताकद लावायची, शेवटची ताकद लावायची मित्रांनो. जसं या विद्यार्थ्यांनी स्क्रीनशॉट मला पाठवलं, जसं की आदर्श शिंदे यांनी स्क्रीनशॉट पाठवला की thank you so much sir, तुमच्या नोट्समुळं रिटर्न एक्झाम चांगली गेली आणि टायपिंगसाठी क्वालिफाय झालो. म्हणजे तुम्ही जर लिपिकसाठी या ठिकाणी भरला असेल तर तिथंही आपलं कंटेंट उपयुक्त आहे. तुम्ही शिपाईसाठी भरला असेल तर इथं सुद्धा तुम्ही बघू शकता, सर माझं नाव आलं आहे शिपाई भरतीमध्ये या ठिकाणी, आणि हे त्याची लिस्टचं ना स्क्रीनशॉट सुद्धा त्यांनी पाठवलेला आहे मित्रांनो परेश पवार यांनी, आणि आपण दिलेल्या महत्त्वाच्या नोट्समधून सगळं आलं होतं, हे उपयुक्त ठरलं. त्यामुळं मी म्हणतो की प्रत्येकाने प्रत्येकाने जे जे या ठिकाणी मित्रांनो तिकीटली तयारी करत आहेत, ओके, म्हणजे करायचंच आहे अशी जिद्द बाळगून जे आहेत, तर त्या प्रत्येकाकडे हे दोनशे चाळीस आपलं पॅक असलं पाहिजे. यामध्ये सगळं आहे, डिटेलमध्ये आहे. बरं, तुम्हाला वाटतं की मला नको शॉर्ट नोट्स नको, डिटेल नोट्स नको, व्हिडिओ लेक्चर नको, काहीच नको, मला फक्त प्रश्नपत्रिका पाहिजेत, कारण मी कुठेतरी दुसरी बॅच जॉईन केलेली आहे किंवा माझ्याकडे सेल्फ स्टडीसाठी पुस्तकं आहेत का आहे, मला फक्त प्रश्नपत्रिका तुमच्या पाहिजे आहे. तर सविस्तर स्पष्टीकरणासह, ओके, बरोबर उत्तराचे प्रत्येकाचे स्पष्टीकरण तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. तर हे दोनशे किती दोनशे प्रश्नपत्रिका तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी आपण देत आहोत. तर याचा पण तुम्ही लाभ घ्या. आणि जर तुम्हाला वाटलं की मला सगळंच पाहिजे, या दोनशे प्रश्नपत्रिका पण आणि बाकी कंटेंट पण, तर ते आहे दोनशे चाळीसमध्ये, तर याचा पण तुम्ही नक्की लाभ घ्या. अजून काही विचारायचं असेल तर या नंबरवरती बिंदास कॉल करा, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. तुम्हाला अजून काही याबद्दल नोट्स कशा घ्यायच्या, बॅच कशी घ्यायची, काय कसं, तर अजून याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती दिली. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. धन्यवाद.